याची कटिंग एकच वेळा केली, सहा सहा ठेवला आहे.
दहा बाय सहा ठेवलेला आहे. म्हणजे याचं कारण काय?
ती खताला वीस ते पंचवीस ठेवणार आम्ही.
रोपं आपण कुठून बोलवली होती?
रोपण आम्ही म्हणजे Patil Biotech बोलवलं होतं.
समस्या काय आढळून आली याच्यामध्ये? सव्वा फुटावर जर पहिला शेंडा कट केलेला असता आपण झाड बनलेला, तर हे सहसा हे झाड वाकू देणार नाही.
हो हो
जेवढे फळ पकडताना तर तेवढं शक्यतो घ्यायचं नाही. हा मागून हे बघा याच्यावर पडलेलं आहे.
हो
तुम्ही या पिकाकडे का वळले? Patil Biotech जो विश्वास देतो तर त्या विश्वासाचं येथे तुम्हाला लाईव्ह उदाहरण दाखवत आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पेरू बागेमध्ये आलेलो आहे. तर येथे शेतकऱ्यांनी पेरू पिकाची जवळपास किती क्षेत्रावर लागवड केलेली आहे?
दीड पाऊण दोन एकरामध्ये आहे.
पावणे दोन एकरात आहे.
हं.
पाव दहा बाय सहावर.
दहा बाय सहावर लावून केली आहे.
तर येथे पावणे दोन एकरामध्ये पेरू पिकाची लागवड केली आहे. तर या पिकामध्ये नेमकी कोणती अडचण येत आहे, त्याप्रमाणे छाटणी कशा प्रकारे केली आहे, लागवडीचं अंतर कशा प्रकारे आहे, नियोजन कसं सुरू आहे, संपूर्ण माहिती आपण शेतकऱ्यांपासून इथे घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दादा नमस्कार.
नमस्कार,
तुमचं पूर्ण नाव सांगून पत्ता सांगा.
माझं मुरलीधर रामकृष्ण चौधरी, राहणार बोरगाव सावळी, तहसील जिल्हा वर्धा.
हां, जिल्हा वर्धा. तर आपण जे इथे पेरू पिकाची लागवड केलेली आहे तर जवळपास किती महिने झालेले आहे याला?
हो, आता जवळपास म्हणजे सोळा महिने झाले आपल्याला.
सोळा महिने झालेले आहे.
हो, सोळा महिने झाले.
आता याच्या तुम्ही कटिंग केली तर हे किती वेळा कटिंग झाली आपल्या याच्यात?
याची कटिंग एकच वेळा केली जानेवारीमध्ये.
एकच वेळा केली जानेवारी.
हं.
म्हणजे न पीक लागवडीपासून किती दिवसावर केली तुम्ही?
पीक लागवडीपासून म्हणजे हे लावण लागवडीपासून का लागवडीपासून समजा म्हणजे एक वर्षात.
हो, लागवडीपासून एक वर्षामध्ये लागवड केली, कटणी केली, छाटणी केली.
हो, एक वर्ष कटिंग केली एक वर्षात. हो,
कटिंग तुम्ही स्वतः केली की मग कसं काय?
नाही, कटिंगसाठी आम्ही इथून आर्नीवरून कटिंगवाले आणले होते.
म्हणजे तुम्ही आर्नीवरून, मग त्यांनी कट कशा प्रकारे केली?
आर्नीवरून
म्हणजे खालून किती फुटावर कट केली आहे हा झाड?
खालून क म्हणजे दोन फुटावरून अडीच फुटावरून कट केले, कट केले.
कट केली. हां, आणि हे कट केल्यामुळे याला जे फांटे निघालेले आहे खूप जबरदस्त निघालेले आहे.
हे हे फांटे निघाले आता हे एवढं. हो,
हां, आता महत्त्वाचं म्हणजेच याचं लागवडीचं अंतर तुम्ही किती ठेवलं आहे याच्यामध्ये?
याचा लागवडीचं अंतर दहा बाय सहा ठेवलं आहे.
दहा बाय सहा ठेवलेलं आहे.
सहा सहा ठेवलं आहे.
म्हणजे याचं कारण काय?
याचं कारण म्हणजे कसं आता कोणी म्हणजे दहा बाय पाचवर दहा बाय सहावर, आता थोडीशी जमीन चांगली असल्यामुळे आम्ही थोडंसं हां त्याच्यामुळं आम्ही थोडंसं अंतर मोठं ठेवलं, म्हणजे घनदाट नाही केली आम्ही, अडीच अडीच फुटावर नाही केली आम्ही, हां दहा बाय सहावर ठेवलं आम्ही.
हां, इकडे पण जमीन चांगलीच आहे. हां, मोठं ठेवलेलं आहे. हां, अच्छा. आता तुम्ही यावर्षी जे तुम्ही याला फळ घेणार आहे का?
हो,
फळ घेणार तर याला तुम्ही फळ किती ठेवायची इच्छा आहे तुमची आता
आता आमची फळताला वीस ते पंचवीस ठेवणार आम्ही प्रत्येक झाडा झाडाची कंडिशन पाहून.
प्रति झाडं? कंडिशन म्हणजे झाडाची जर कॅपॅसिटी असेल तर.
हा झाड जर मोठं असेल त्याला पंचवीस, छोटं असेल त्याला दहा, हो असं.
हां, हे पा रोपं आपण कुठून बोलवली होती?
हो, रोपण आम्ही पाटील बायोटेककडून बोलवले होते, जळगावरून.
जळगाववरनं. अच्छा, तर तुम्ही पाटील बायोटेककडून रोपसुद्धा बोलवली आहे, छाटणीसुद्धा व्यवस्थित आहे.
हो
फळं जवळपास वीस पंचवीस तुम्ही ठेवणार आहे आता.
हो
नियोजनामध्ये तुम्हाला निमॅटोडचा वगैरे काही अटॅक आढळून आला का याच्यावर?
नाही, निमॅटोनचा अटॅक आढळून आला नाही, पण तरी पण आम्ही निमॅटोनचं ते प्रॉडक्ट सोडलं त्यांना.
हां, ओके. काय सोडलं होतं याच्यामध्ये आपण?
हो, निमॅटोन सोडलं होतं ना.
अच्छा, म्हणजे पाटील बायोटेकचं आपलं निमॅक्टो गार्ड येतं ते सुद्धा एक.
हो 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 ते सोडलं होतं. हो,
याच्यामध्ये अजून तुम्हाला अ, जवळपास आता सोळा महिन्याची बाग आहे, समस्या काय आढळून आली याच्यामध्ये?
हो. याच्यामध्ये काही आढळून तर नाही आला, काही प्रॉब्लेम तर नाही आला, बाकीचं सगळं तर ठीक आहे. हो.
हां, आणि झाडाची हाईट न ग्रोथ होत?
नाही, झाडाची हाईट चांगली आहे, झाडाची कंडिशन चांगली आहे.
हां.
झाडात आता आत्तापर्यंत कोणता रोग नाही आला, काही नाही आला.
हां.
आणि साधारण एक एक टोपलं खात दिलं त्याला, शेणखत, आणि थोडा असा बेसडोस दिला, युरिया सुपला पोटॅश वगैरे जे काय असेल ते मायक्रोन्यूट्रॉन.
अच्छा. हां. अच्छा, म्हणजे तुम्ही बेसल डोस पण दिलेला थोडा याच्यामध्ये आणि शेणखत पण दिलेलं आहे.
हो हो.
हां, आणि आता जर आपण याला विचार केला तर अ, आता जे फळ साईज आहे त्याला तुम्ही होम बॅगिंग ही कधी करणार आता?
हं. तर होम बॅगिंग साहेब, आता होम बॅगिंग भेटली तर करू म्हणलं, नाही तर नाही, ज्या वर्षी नाही करू बा समजा आता.
अच्छा, पण सनबर्निंगमुळे थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो ना.
आता काय ते भेटलं पाहिजे ना.
अच्छा, तर आपण अ, त्याच्यावर सुद्धा काही तोडगा काढूया आता जिकडे मिळेल तिकडे.
हो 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 भे भेटलं तिकडे. हो हो.
हां, आता जवळपास याच्यामध्ये तुमचं किती झाडं बसली जवळपास इथे?
आता याच्यात आम्ही बाराशे झाडं बसवले आहे.
बाराशे बसले आहे.
बाराशे. हो.
अच्छा, बाराशे झाडामध्ये सुद्धा खूप चांगलं असं उत्पादन होऊ शकतं. कारण मेन म्हणजे ना याला सेटिंग खूप होतं.
हो.
आता तुम्हाला पकडायचे पंचवीसच आहे.
हो. हो.
अ, याच्यामध्ये आपण अजून पण एक अ, करू शकत होतो की अ, सव्वा फुटावर जर पहिला शेंडा कट केलेला असता आपण आणि सव्वा फुटावर पहिला झाल्यानंतर त्याला चार फांट्या आल्यानंतर नंतर मग त्या चारच्या अजून चार चार सोळा, मग इथे वाढत वाढत जातं.
हो हो. हो. चार झाल्या असत्या. हो. वाढत गेली ती.
पहिली जर सव्वा फुटावर कट केली तर दुसरी अर्ध्या फुटावर, त्याच्यानंतर मग अर्ध्या अर्ध्या फुटावर कट कट करत चालायचं.
अर्ध्या फुटात. हो. हो.
मग याच्यामुळे झाडाची जी साई हे आहे किंवा घेरदार झाड बनतं, अ, झाडाचा जो स्टेम आहे किंवा जी खोड आहे तर हे चांगलं बनतं.
साईज आहे. तर हो. हो. हो, आता त्याला मालगिल बराच आहे आता.
आता हे बघा, याचं खोड जे बनलेलं आहे ते किती जाड बनलेलं आहे.
हां. हो हो. हो हो हो.
तर हे सहसा हे झाड वाकू देणार नाही, याला अजून तुम्हाला हे कट करून घ्यावं लागेल.
नाही. हो, थोडं आता आम्ही वेळू टाकणार आहे याच्यात. वेळू.
हां, चार वेळू टाकण्यापेक्षा आता पुढच्या वर्षी आपण याला डीप कट घ्यायचं आणि डीप कट घेऊन झाडाची सुरुवातीपासून जे खालून जे आहे तर हे पद्धतशीर काटत आणल्यामुळे झाडाला शक्यतो पेरू द्यायची गरज पडणार नाही.
हां. हां. हो.
अशा प्रकारे आपण एक त्याच्यामध्ये नियोजन करूया.
पडणार नाही. हो.
आता यावर्षी तुम्हाला ठीक आहे, यावर्षी देऊन द्या.
हो.
अ, गरज तर तशी वाटतं का तुम्हाला पेरू पेरूला?
वाटत नाही, पण ते स साधारण झाडाची साईज एवढी झाली म्हणजे ते झाड थोडंसं व फांदी वाकते.
हां. हां, म्हणजे आता याला जर आता इथून फळ पकडलं किंवा इकडून जे फळ पकडलं तर हे असं खाली वाकतं, हे पण अ, एक अ, योग्य आहे.
हो. हो. खाली वाकते. हो. हो.
अ, आता सध्याचमध्ये फळा तुम्हाला छाटणी करावं लागेल असं वाटत आहे.
हो, छाटणी आता करायची आहे आम्हाला चार आठ दिवसामध्ये, आता करणार करणारच आहोत.
हां, कारण जवळपास शंभरच्या वरती फळ पकडले, शंभर दीडशे फळ पकडले.
हो, शंभरच्या वरती आहे. हो हो, शंभरच्या वरती आहे.
अ, शेतकरी मित्रांनो, जेवढे फळ पकडता ना तर तेवढं शक्यतो घ्यायचं नाही.
नाही.
झाडाची कॅपॅसिटी किती आहे आपल्या, आपलं झाड किती पोसू शकतं, कारण वेट आल्यावर सुद्धा झाड वागतं आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये सुद्धा कमी जास्त झालं तर अ, फळ मोठं होत नाही. तर त्यामुळे दादा जसं पंचवीस पकडतात तसं तसं झाडानुसार
त्या हिशोबाने ठेवू, पंचवीस ठेवू, दहा ठेवू, पंधरा ठेवू, जसं झाडाची ॲडजस्टमेंट आहे.
हां, म्हणजे झाडाची कॅपॅसिटी आहे त्याच्यानुसार आपण ठेवू.
आहे तशी त्याप्रमाणे आम्ही ठेवू. हो.
आता इकडे सुद्धा बघा किती छान असा हा प्लॉट आलेला आहे.
हो. हो.
अ, तुम्हाला याच्यामध्ये काही समस्या वगैरे काही आढळून आले का?
नाही, आता ह्याच्यामध्ये समस्या तर काही आली नाही.
बरं. अ, नियोजन
थोडंफार अ, सुरुवातीत मिली ब्लॉकचं थोडं आलं होतं किंचित.
हां. अच्छा, अ, कशा प्रकारे कव्हर केला मिलीबग?
अ, अ, काही नाही, थोडा एक साधा स्प्रे मारला, त्याच्यामुळे ते कव्हर होऊन गेलं.
हां. कव्हर होऊन गेलं. अ, नियोजन वगैरे मग अ, कसं काय सुरू आहे? म्हणजे कोणा काहीतरी तुम्हाला शेड्यूल वगैरे आहे का पाटील बायोटेककडून का कोणत्या कंपनीकडून तुम्ही हे करतात?
नाही नाही, कोण्या कंपनीकडून नाही केलं.
हां.
सध्या मी पाटील बायोटेकवाले थोडंफार विचारपूस केली होती, त्याचप्रमाणे आम्ही ते त्यांना सांगितलं, त्याप्रमाणे आम्ही केलं ते.
हां.
हो.
अच्छा, आता इथे एक झाड आपल्याला
हो, ते मेलच हे.
हं, यावरती निमॅटोड आलेला आहे.
हं. हं, त्यावेळेस हे नंतर लावले, मागून लावले होते ना त्याच्यावर.
हां हां, मागून हे बघा, याच्यावर निमॅटोड आलेला आहे.
हो.
तर ह्या निमॅटोडसाठी आपल्या Patil Biotech कंपनीकडे निमॅक्टो गार्ड एन एक्स पाचशे ग्राम एका एकरासाठी तुम्ही सोडू शकता किंवा लिक्विडमध्ये जर भेटलं तर निमॅक्टो गार्ड एक लिटर लिक्विडवाला सोडू शकता.
बरं. आता सध्या काही नाही त्याच्यावर.
तर ते
ते सुरुवातीत त्या छोट्या कलमा होत्या, ते येऊन गेलं, सध्या काही नाही.
हां हां तरी पण अ, आपण अ, एक अ, काळजी म्हणून तर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण ते अ, देऊन द्यायचं, म्हणजे न- निश्चिंत होऊन जातं.
हो हो. हो, काळजी म्हणून. हो. हो, देऊन द्याल. हो. हो हो.
कारण एक झाड जरी गेलं तर आपलं जे अख्ख्या आयुष्यभराचं ते समजा जाणार आहे.
हो, असे दहा दहा का पंधरा झाडं असे थोडेसे झाले आहेत हे.
हां, ओके.
तर आता ह्या मातोश्रीमधून आणून मी लावून देईन म्हणलो, ते देतेच हे.
हां हां तर आपल्या पाटील बायोटेकची वगैरे इकडे काही राहिले रोपं तर त्याच्यामध्ये तुम्हाला आपण देऊ शकतो ॲडजस्टमेंट करून, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
हो हो, चालेल. हो हो.
अं, बाकी आंतरमशागत वगैरे काय सुरू आहे सध्याच्याला?
आता आंतरमशागत काही नाही, याच्यामध्ये वखरण गिखरण चालू आहे, डवरण वखरण चालू आहे, निंदण वगैरे.
हां हां
हो, आता चालू आहे. आता याला मी मॅग्नेशियम आणि थोडा युरिया, थोडंफार पोटॅश किंवा मग आता झिरो पॉईंट चौतीस सोडणार होता.
हां हां हां
हो, आजच सोडायचं होतं, मला वर जुन्याला वेळ झाला.
अच्छा अच्छा.
हां.
अं, पाण्याचं व्यवस्थापन वगैरे पद्धतशीर सुरू आहे आता?
हो, पाण्याची व्यवस्था ड्रीपद्वारे चालू आहे ना आता.
ड्रीपद्वारे सुरू आहे ना?
हो.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण जवळपास पूर्ण शेत हे घुमत आलेलो आहे. खूप जबरदस्त हा प्लॉट येथे बसलेला सोळा महिन्याचा प्लॉट आहे. आता अ, मक्षिकारी पाटील बायोटेकचं ओरिजिनल मक्षिकारी पाटील बायोटेकचंच वापरलं यांनी. अ, याचा वापरण्याचा तुम्हाला काय फायदा दिसून आला याच्यामध्ये?
नाही म्हणजे जे हे माशी होती याच्याची, फळमाशी होती, ते याच्या म्हणजे ॲडजस्ट झाली, ते जमा झाली ना.
फळमाशी. हां, बरोबर.
हो, गेली.
आता याच्यामध्ये पण फळमाशीचा हे आहे, तर अ, तुम्ही सुद्धा अ, फळमाशीसाठी हे लावू शकता.
हो. लाव हो.
अजून बाकी शेतकऱ्यांना आता जर का आपण तुमचं हे क- पहिलंच वर्ष आहे का लागवड करण्याचं, तर अ, तुम्ही या पिकाकडे का वळले?
हो, पहिलं वर्ष. हो.
अ, हा सगळ्यात महत्त्वाचा. आपल्या भागामध्ये म्हणजे वर्धा जिल्ह्यामध्ये भरपूर सारे पीक आहे आणि आपण अशा भागामध्ये राहत आहोत की आपल्याला बाजारपेठ सगळीचकडे आहे.
हो. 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 हो.
मग पेरूकडे वळण्याचा म्हणजे वळण्याचा तुमचा नेमका काय उद्देश होता बा?
नाही, आता माझा वळण्याचा उद्देश म्हणजे कसा, आता मी माझ्याकडे शेती असल्यामुळे मी फळबागाकडे जास्त वळलो.
हां.
हो, आणि तसं तो जो व्हिडिओ मी एकदा यूट्यूबवर पाहिला होता, पाटील साहेब पाहिला होता.
अ, कोणाचा बघितला होता? अच्छा, अमोल पाटील सरांचा.
हो, पाटील सरांचा पाहिला होता.
हां.
कारण हे हे जे केळी केळीचं रोपं आहे हे पाटील साहेबाचेच आहे सगळे.
हां. अच्छा, म्हणजे हे सुद्धा पाटील बायोटेकचेच आहे आणि हे सुद्धा पाटील बायोटेकचेच आहे.
पाट पाटील बायोटेकचेच आहे. हो, पाटील बायोटेकचं आहे.
अच्छा.
त्याच्या आधी आम्ही जैनवाल्याचं लावत होतो, नंतर ते आम्हाला परवडलं नाही, म्हणजे कारण रोपात थोडंसं भेसळ आलं, त्याच्यामुळे मग पाटील बायोटेकवाल्याचं सुरुवातीस लावलं.
हां. अच्छा अच्छा.
त्यांना फोन केला, त्यांना ते आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांना रोपं पाठवले, त्याप्रमाणे आम्ही केलं.
हां. हां.
यंदा आवरेज चांगला आला, पस्तीसची रास लागली आमची याची केळीची.
बापरे. अच्छा, पस्तीसची रास लागली.
हो, पस पस्तीसची रास लागली.
तर केळीसुद्धा बघा, अ, पाटील बायोटेकचीच आहे, हे सुद्धा पाटील बायोटेकचंच आहे.
हो हो
म्हणजेच आपण बाकी शेतकऱ्यांनाही सांगू शकतो, विश्वासातली रोपं पाहिजे असेल तर पाटील बायोटेक शिवाय पर्यायच नाही.
हो हो.
बरोबर.
तर ते त्याचप्रमाणे मग आम्ही हे व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही म्हणलं बा ह्या पेरूची बाग लावावं.
हां.
हो, आता पेरूची ह्याचं सेटिंग झालेलं आहे, तर पाहून घ्या आता किती त्या झाडाला.
बघा आता
हो, तर त्यांनी ते आम्ही त्यांना जर ज्यावेळेस विचारपूस त्यांना आम्हाला पूर्ण माहिती दिली, त्यांनी रोपं पडवली, आम्ही लावण केली.
हां. अच्छा.
आणि तसंच थोडंफार मला ह्या फळबागेचं ज्ञान असल्यामुळे त्याप्रमाणे मी माझ्या हिशोबाने जे काय लागतं ते करत असतो.
हां.
हो.
म्हणजे आपल्याकडे दादा म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना आता वर्धा जिल्ह्यामध्ये पण भरपूर लागवडी वाढलेली आहे आणि पाटील बायोटेकचीच रोपं लागवड करत आहे, कारण रोपं ओरिजिनल आहे आणि मेन म्हणजे ना आपल्या विश्वासातलं आहे.
हो. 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 रोपात भेसळ नाही, रोपं चांगले आहे.
बे हां.
हं.
तर याच्यामध्ये आपण अ, म्हणण्याचा उद्देश की आपल्याकडे कापूस आहे, सोयाबीन आहे, अजून पण भरपूर सारे पीक आहे.
हो. हो.
तर त्या त्या पिकाला न लागवड करता तर तुम्ही याच्याकडे हे लागवड केलं तर याच्यामध्ये
आता हे थोडंसं म्हणजे अर्ली येणारं व्हेरायटी आहे, फास्ट येणारी व्हेरायटी आहे, म्हणजे हे लांब नाही, त्याच्यामुळे बा लवकर उत्पादन देणारी आहे आणि लवकर खतम होणार आहे.
हां. हां.
त्याच्यामुळे जर शेतकऱ्याला जर लवकर उत्पादन भेटत असेल फास्ट, तर तो लावायला काही हरकत नाही, तो लावून टाकते.
बरोबर. बरोबर. म्हणजे ना याच्यामध्ये एकरी नफा चांगला वाचतो, हे एक महत्त्वाचं आहे.
हो.
आणि आपल्याकडे आता मार्केटिंग पण आहे, हे महत्त्वाचं असतं.
हो.
आता आपण अ, पेरूकडे सुद्धा वळायला हरकत नाही. केळीचं तुम्ही किती वर्षाला केळी लागवड करताय?
आता केळीला तर मी वीस वर्ष झाली लावून राहिलो.
म्हणजे वीस वर्षापासून शेतकरी केळीचं लागवड करत आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि केळीलाच एक आता अजून साईडने येथे पेरूची लागवड केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा लागवड ही करू शकता. तर बाकी शेतकऱ्यांना कपाशी, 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 सोयाबीन, सोयाबीन, तर आपल्याकडे काहीतरी वेगळं करावं, तर हा तुम्ही एक खूप चांगलं हे केलेलं आहे.
हो.
तर तुम्हाला केळीमध्ये काय अनुभव आहे तुमचा? म्हणजे
नाही, केळी म्हणजे ठीक आहे ना. आता माझ्याकडे केळीचे बावीसशे झाडं होते, तर बावीसशे झाडं म्हणजे मला जवळपास सात लाख रुपये झाले.
हां. अच्छा.
हो.
अ, हे एक महत्त्वाचं आहे. आता तुमचं हे दुरीचं चालू आहे.
मग आता हां, आता हा आता हे दुसरी त्या खुटीची पुन्हा आता कापाली आली आहे. दुस एक तोड झाली, आता दुसरा पुन्हा आणखी काटेल माल आला आहे.
हां, हे सा एक तोडा झालेला आहे तुमच्या याच्यामध्ये. अच्छा.
हां.
म्हणजे ना आपण जर विचार केला तर अ, शेतीमध्ये सुद्धा खूप चांगलं कार्य तुमचं आहे इथे. मेन म्हणजे मेहनत असतं.
हो.
तर अ, यावर्षी तुम्ही पेरू लागवड केला, आता केळीचं पुढच्या वर्षी अजून बाग लागवड करायची इच्छा आहे काय, कसं काय?
आता नाही लावला मी आता वीस तारखेला लाव लाव लावला वीस तारखेला.
लावणार आहे अजून? लावलाय का? ते कुठले रोप आहे?
ते पाटील बायोटेक नाही मिळाले आम्हाला.
अच्छा.
ते म्हणे आता ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोंबरपर्यंत बुकिंग त्या आमच्या अवलंबीला झालं म्हणे.
हां. अच्छा.
तर त्याच्यानंतर आम्ही प्लॅन्टो कंपनीचं बोलावलं.
बरं, म्हणजे तुम्हाला रोप नाही मिळालं, तुमची इच्छा असून सुद्धा रोप नाही मिळालं.
हो, मिळालं नाही, त्याच्यामुळे मग नाही आम्ही प्लांटोचं बोलावलं.
अच्छा.
हो.
तर अ, आता काळजी करण्याची गरज नाही. आता आपल्याला जवळपास एक crore at a time plant आपण शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणार आहोत.
नाही. हो.
म्हणजे पाटील बायोटेक आपल्याला आता शेतकऱ्यांना नाही हा शब्द कधीच निघणार नाही, ते कोणतंही रोप असो.
हो. नाही, हां. हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणजे येत्या दोन तीन महिन्यानंतर पासून तुम्ही कधीही फोन करा, तुमच्यासाठी प्लांट हे अवेलेबल राहणार आहेत. परंतु दोन ते तीन महिन्या अगोदर किंवा चार महिन्या अगोदर तुम्हाला बुकिंग करावी लागेल, त्याच्यानुसार तुम्हाला ते प्लांट भेटून जातील.
हो. भेटेल.
तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
काही नाही, बाकी शेतकरी सांगू बा चांगला आहे, तुम्ही लावा, मेहनत करा.
हां.
आपल्याला आपल्या प्रपंचाला किंवा आपल्या व्यवहाराला थोडा हातभार होते.
बरोबर.
फास्ट उत्पन्न आहे याच्यावालं.
हां.
मग तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही तुमचा व्यवस्थापन करा. हो हो.
व्यवस्थापन करू शकतो. तर आता आपण अ, केळीसुद्धा बघणार आहोत. केळीमध्ये बघा आता पाटील बायोटेक अ, जो विश्वास देतो तर त्या विश्वासाचं येथे तुम्हाला लाईव्ह उदाहरण दाखवत आहे. तुम्ही कोणताही प्लांट बघा आणि त्याचा बुंदा बघा.
आता आपण टेप नाही आणलेला आहे, परंतु बघा याचा बुंदा बघा, हाईट बघा, आणि हे आता हे जंदन पाहू शकता. तुम्ही किती फणे ठेवणार आहे?
आता फण्या म्हणजे कसं आहे, हे लोकल मार्केट आहे ना, त्याच्यामुळे आता लोकल मार्केटच्या हिशोबाने ठेवतो.
हां
जर आता तिकडलं बाहेर मार्केट असलं व्यापारी तर आठ ते नऊ फण्या ठेवत असतो.
हां अच्छा, आपलं लोकलमध्ये
पण हे लोकल मार्केट आहे तर लोकल मार्केटला तो काही माल चालत नाही मोठा, तो साधं हां सायलेंट माल, त्यामुळे आम्ही आता नऊ दहा फण्यापर्यंत अकरा फण्यापर्यंत ठेवत असतो आम्ही.
नाही, सायलेंटमध्ये चालतं. याची हाईट जवळपास किती गेली आपली?
आता हे हाईट ते या केळीची हाईट सध्या बारा फूट आहे, बारा चौदा फुटापर्यंत आहे.
बारा फूट आहे.
हो हो
आता हा बघा, इथे हे दाखवा, इथे हा घड बघा, हा जवळपास याला किती फण्या असेल?
हो हा बघा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि हे तेरा, म्हणजे तेरा तेरा इथे फण्या ठेवलेला आहे. हे हे सुद्धा बघा किती जबरदस्त असा घड आलेला आहे. मेन म्हणजे दादाची जमीन आहे, दादाची मेहनत आहे, परंतु याच्यामध्ये सांगण्यात तात्पर्य रोप सुद्धा महत्वाचं असतं, कारण रोप जर चांगले असेल तर त्याचं मिळणारं उत्पादन सुद्धा चांगलं मिळतं.
हो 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 चांगलं असते.
आणि हे दुसरं आहे, म्हणजे दुर्रीचं आहे, पहिला काटून गेला आणि हे दुसरं पिल ठेवलेलं आहे इथे, हे केलेलं आहे.
दुसरं दुसरा आहे, पहिला खतम झाला पहिला, हो दुसरं पील ठेवलेलं आहे.
तुम्ही चालू शकता अशा प्रकारे इथे केळी आहे बघा, किती जबरदस्त अशी ही केळी आहे.
हो हो
अं, दादा ही आता जवळपास एक तुमचा पहिला निघालेला आहे याच्यामध्ये आहे ना माल, पहिला निघाला, आता हा दुसरा आहे.
हो हो पहिला निघाला, दुसरा.
हा, तर याच्यामध्ये सुद्धा अं, तुमचं खूप चांगलं असं काम दिसत आहे. आणि मेन म्हणजे याची हाईट, याचा बुंदा, म्हणजे न यावर्षी कितीची रास येण्याची तुमची इच्छा आहे वाटतं?
अरे यावर्षी पंचवीसशे राशी यायला पाहिजे, पंचवीस तीसची.
तीसची.
हो, मागच्या वर्षी पस्तीसची आली होती.
मागच्या वर्षी किती आली होती आपल्याला? अच्छा,
त्याच्यानंतर टेम्परेचर जास्त आहे थोडंफार, त्याच्यामुळे थोडा मार खाईल ते.
हो बरोबर.
हो,
अं, अ, अंतर किती ठेवलं आपण याच्यामध्ये?
याचं अंतर पाच बाय सहाचं आहे.
पाच बाय सहा ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळे खुलं खुलं वाटत आहे.
हो हो
अं, बाकी याच्यामध्ये काही तुम्हाला अडचणी वगैरे?
अडचण वगैरे काही नाही, आता निसर्गाची अडचण आहे. निसर्गामुळे शंभर एक झाडं पडले आमच्यावाले.
हां, अच्छा, हां, ते ते तर आता त्याच्यामध्ये आपण इलाज नाही त्याच्यामध्ये, देवा देवासमोर काही चालत नसतं.
हो, ते तर काही काय त्याचा काही इलाज नाही आहे. नाही नाही हो, काही चालत नाही. हो हो
बरोबर. तर अ, दादाचं शेतीमध्ये चांगलं असं एक काम आहे, त्याचं उ उदाहरण म्हणून एक तुम्हाला व्हिडिओ बनवून ती माहिती फक्त प्रोव्हाइड केली. याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक प्रोत्साहन मिळावं, म्हणजे बाकी शेतकऱ्यांना अ, बाकी पिकांकडे जे लागवड करतात त्याच्यामधून एकरी नफा वाचत नाही, आत्महत्या वाढलेल्या आहे.
हां
आता अमर यवतमाळमध्ये वगैरे गेलो तर भरपूरशा आत्महत्या वाढल्या आहे.
हो
आत्महत्याग्रस्त जिल्हाच म्हणून यवतमाळ ओळखला जातो. तर त्याला एक पर्याय म्हणून तुमची तुम्ही जी माहिती दिली, तर या माहितीच्या अनुसरून किंवा या माहिती बघून बाकी शेतकरी एक या पिकाकडे वळतील. जसं की पेरू आहे, केळी आहे.
हो केळीकर बरेच शेतकरी वळले ना आता आमच्याकडे. आता सध्या तर मीच होतो, आता दहा पाच शेतकरी पुन्हा तयार झाले.
हां, आपल्याकडे. हां, याचं कारण काय आहे की केळी ही लक्ष्मी आहे. तुम्ही तिला सोडू नका, ते तुम्हाला सोडणार नाही.
हो हो
हे एक केळीचं मन आहे की तुम्ही तिला सोडू नका, ते तुम्हाला सुद्धा सोडणार नाही.
हो
तर अ, अशाप्रमाणे येथे आपण थोडीशी माहिती घेऊन तुमच्यापर्यंत ही व्हिडिओतून माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला ती जर इच्छा असेल केळी लागवड करायची, पेरू लागवड करायची, त्याचप्रमाणे तुम्हाला पपई लागवड करायची असेल, पपईसुद्धा क्षेत्र वाढलेलं आहे, तर पाटील बायोटेककडे विश्वासातील रोप हे तुम्हाला मिळणार आहे.
हो हो आहे.
तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर अ, संपर्क करू शकता, तुमची बुकिंग करू शकता. बुकिंग केल्यावर तुम्हाला जशी त्यांची उपलब्धता आहे त्यानुसार तुम्हाला ते रोप मिळून जाणार आहे. जसं की काकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि त्याचं यांना फळ हे भेटलेलं आहे, असं पण म्हणायला हरकत नाही.
हो, काय हरकत नाही.
अ, तर अ, तुम्हाला Patil Biotech अ, कडून जो काही आतापर्यंतचा अ, माहिती भेटलेली आहे किंवा त्यांच्याकडून जे काही तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन भेटले आहे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही नाही, त्यांच्याकडून माहिती त्याच्याबद्दल आम्ही आभार मानतो आणि जशी जशी माहिती दिली आम्हाला त्या त्याप्रमाणे आम्ही त्याचं नियोजन केलं, त्याच्याबद्दल त्याचे अभिनंदन करतो आम्ही.
हं. अच्छा, अमोल सरांबद्दल तुम्हाला काय सांगू सांगाल तुम्ही आता अमोल सर?
नाही, अमोल सरचं चांगलं मार्गदर्शन आहे आणि तसं अमोल सरच्या संपर्कात असल्यामुळे ते पण आम्हाला वारंवार थोडेसे फोन वगैरे करून विचारपूस करतात.
हां. हां. अच्छा.
हो.
अ, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
महत्त्वाची गोष्ट आहे. हो हो.
हां. तरी तुम्हाला जर काही पिकामध्ये अडचणी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता किंवा पिकाचे फोटो टाकू शकता.
हो.
तुम्हाला चोवीस तासाच्या आत ते उत्तर मिळून जाणार आहे.
हो.
तर दादा धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार. काय हरकत.